रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण उपवासासाठी गोड आणि तिखट असे दोन्ही प्रकाराचे रताळ्याचे काप याचे याची रेसिपी बघतोय, जे बनवायला खूप सोपे आणि चवीला अतिशय रुचकर हे बनवून तयार होतात. सुरुवातीला मी गोड काप याची रेसिपी तयार केली. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत आजच्या दोन्ही रेसिपी, त्यासाठी शेवटपर्यंत जरूर बघा आणि व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा आणि एक लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आता मी एकूण अर्धा किलो रताळी घेतलीत, कारण मला दोन्ही प्रकारचे काप तयार करायचे, तिखट आणि गोड. आता मी पावशेर रताळ्याचे गोड काप तयार केलेत आणि पावशेरचे मी तिखट केलेले आहेत. सुरुवातीला मी त्यांना स्वच्छ धुवून घेतले, त्यांचा खराब पार्ट असेल तो काढून घेतलेला आहे. आता पावशेर रताळी घेऊन त्यांच्या असे चकत्या पाळून घेतल्या आहेत मी. आता असे काप करताना खूप असे पातळ नाही करायचे आहेत आपल्याला, खूप जाड पण नाही ठेवायचे आहेत. असे मध्यम आकाराचे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत आणि पाण्यात लागलीच बुडवायचे आहेत, कारण हे जास्त वेळ बाहेर राहिल्यामुळे ते काळे पडतात, म्हणून लागलीच त्यांना पाण्यात टाकायचं आहे. आता जास्त पातळ केलेत ना तर ते शिजेपर्यंत त्यांचा असा गाळा होईल, अशा पूर्ण अखंड चकत्या राहणार नाहीत शिजल्यानंतर, मग ते दिसायला बरोबर दिसत नाही आणि खूप जाड राहिल्यात ना तर ते शिजणार देखील लवकर नाहीत. त्यामुळे अशा मध्यम आकाराच्या आपल्याला ह्या चकत्या करून घ्यायच्या सगळ्या. त्यांना स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाणी आणि पाण्यातून निथळून काढून घेतलं एका ताटामध्ये. आता एका कढईमध्ये मी पॅन तापत ठेवला, त्याच्यामध्ये दीड चमचा साजूक तूप टाकले. ते तापल्यावर मोठा गॅस केला मी आणि ह्या चकत्या टाकल्या आहेत. या स्टेजला मोठा गॅस केला आहे मी एक मिनिट भरासाठी. या चकत्या टाकून छान परतून घेतले. आता परतताना प्रत्येक चकती ही मोकळी झाली पाहिजे आणि प्रत्येकाला तूप लागलं गेलं पाहिजे, ही काळजी घेत आपण परतून घ्यायचं. एक मिनिटभरासाठी मोठा गॅस ठेवला आहे म्हणजे छान वाफ तयार होईल त्याच्यामध्ये आणि झाकून ठेवले त्यांना एक तीन ते चार मिनिटासाठी मंद गॅस करून मी झाकून ठेवलेलं आहे. मंद गॅसवरती ह्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजतात, बटाट्याप्रमाणे लगेच शिजतात या. आता मंद गॅसवरती एक चार मिनिटानंतर मी परत चेक केले आहेत, बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के शिजून होतात. बटाट्याप्रमाणे हे लगेच मऊ पडतात, ते कलर देखील त्यांचा बदलतो, छान पिवळसर कलर झालेला आहे. आता त्यांना मध्ये मी एकदा परतून घेतलं होतं, करपणार नाही याची काळजी घेत. आता तुम्ही पाहू शकता छान अशा मौसूद झालेल्या आहेत, व्यवस्थित कलर देखील छान बदलला आहे त्यांचा. छान परतून घेतले मी यांना. आता ह्या स्टेजला चेक करून बघायचं आहे आपल्याला किती शिजल्या आहेत त्या. दाबल्यानंतर लगेच त्या दाबल्या जातात, म्हणजे ह्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत. आता नंतर आपण गूळ टाकून देखील त्यांना एक दोन वाफ देणार आहेत, त्यामुळे आताच पूर्ण आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, नाहीतर पूर्ण त्यांचा गाळा होतो, अशा अखंड चकत्या राहणार नाहीत आपल्या, त्यामुळे अशा अर्धवट शिजवायच्यात त्या. आता गूळ मी बारीक चुरून घेतला होता, हवं तर किसून घ्या, किसल्यामुळे डायरेक्ट तुम्ही टाकू शकता. माझ्याकडून चुरला गेला आहे, बाकीचे खडे त्याच्यामध्ये, म्हणून मी त्याला साईडला असं वितळून घेते. गॅस मंदच आहे ह्या स्टेजला. असं छान वितळल्यानंतर पूर्ण चकत्यांमध्ये हा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि आवडीनुसार काजू बदामाची पूड टाकलेली मी.
गॅस मंदच आहे ह्या स्टेजला, छान परतून घ्यायचं आहे. पाव चमचा वेलची पूड टाकली, आवडत असेल तर नका टाकू, पण छान चव येते, जरूर टाका. आता परतल्यानंतर परत एक मिनिटाची वाफ दिलेली त्याला झाकून मंद गॅसवरती, कारण त्याच्यामध्ये रताळ्याच्या कापमध्ये हा गुळाचा पाक चांगला मुरला गेला पाहिजे म्हणून. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान मऊ शिजला आहेत त्या आणि पाक देखील छान असा झाला आहे रसरशीत. हे रसरशीतच छान लागतात. जर आपण यांना अजून कोरडं केलं ना तर हा पाक पक्का होतो गुळाचा असल्यामुळे किंवा साखरेचा देखील, आणि ह्या चकत्या कडक होतात, त्यामुळे त्या चवीला अशा छान लागत नाही, अशा रसरशीतच खूप सुंदर लागतात. छान मऊ झाल्या आहेत बघा. या स्टेजला गॅस बंद केला आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून यांना वरून काजू बदामाची पूड टाकलेली, ती देखील आवडीनुसार आहे, पण पौष्टिकपणा खूप वाढतो. आता बरेच जण तेल टाकून करतात किंवा साखर टाकून देखील करतात, पण त्यापेक्षा तूप आणि गुळाचा वापर करून तुम्ही नक्की तयार करून बघा. खूप चवीला रुचकर आणि खूप पौष्टिकपणा देखील त्यांचा वाढतो आणि चवीला अतिशय रुचकर होतात. किती झटपट बनवून तयार झालेत, अगदी मोजून पाच ते सात मिनिटात हे तयार झालेत आणि चवीला अतिशय रुचकर आणि पोटभरीचा फराळ आपण झटपट तयार करू शकतो. आता पुढचा प्रकार मी तिखट काप तयार केलेले आहेत. तिखट काप खूप चवीला रुचकर लागतात. ज्यांना गोड पदार्थ आवडत नाही ना त्यांनी हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. चवीला अतिशय रुचकर आणि ते देखील खूप झटपट बनवून तयार होतात. तुम्ही एकदा खाल्लेत ना तर नेहमी ह्याच पद्धतीने करणार, इतक्या चवीला रुचकर आणि कुरकुरीत असे काप बनवून तयार होतात. आता उरलेले रताळे मी व्यवस्थित कट करून घेतले, त्यांना देखील मध्यम साईजमध्येच आपल्याला कट करून घ्यायचे, खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही. आता यांना आपण पाण्यात नाही टाकणार, यांना लागलीच तेल लावायचं आहे आपल्याला, कारण ही काळी पडतात जास्त वेळ बाहेर राहिली तर. एका बाउलमध्ये घेऊन त्यांना मी दोन चमचे मी तेल टाकलेले आणि व्यवस्थित चोळून घेतलेले की ते काळे पडणार नाहीत ते. आता तेल लावून याच्यामध्ये मी तिखटाप्रमाणे उपवासाची लाल चटणी पावडर टाकली आणि सेंधव मीठ टाकले चवीनुसार, ते देखील व्यवस्थित चोळून घेतले. प्रत्येक चकतीला तिखट आणि मीठ लागलं गेलं पाहिजे ह्या पद्धतीने व्यवस्थित चोळून घेतले. आता हे काप घेताना एक महत्त्वाची टीप देते तुम्हाला, खूप असे जाळजाळ येतात ना ती रताळे असावी, त्याच्यामुळे खूप अशा गोल गोल मोठ्या मोठ्या चकत्या तयार होतात आणि खूप छान दिसतात आणि खूप झटपट देखील बनवून तयार होतात. हे खूप छोटे असल्यामुळे यांना तळायला वेळ जास्त लागतो, त्यामुळे अशा मोठ्या चकत्या घ्यायच्यात झटपट तयार होण्यासाठी. आता मी वरई येते ना तिला मिक्सरला बारीक करून घेतली, खूप अशी बारीक पावडर लगेच तयार होते तिची. आता एका ताटामध्ये वरीची पावडर काढून घेतली, त्याच्या तिखटाप्रमाणे चवीसाठी थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल चटणी पावडर टाकले मी, मिक्स करून घेतलेत आणि प्रत्येक चकती अशी त्याच्यात पिठाला लावून घेतली, दोन्हीकडून पीठ लावून घेतले प्रत्येक चकतीला.
अशा सगळ्या चकत्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या जागेवर मोठ्या गोल चकत्या राहिल्या असत्या ना खूप झटपट तयार झाल्या असत्या, म्हणून म्हणते मी जर मोठ्या चकत्या मोठी रताळी जर मिळाली ना तर खूप झटपट तयार होतात त्या, छोट्यांना वेळ लागतो. आता असं पिठाचं कोटिंग करून घेतलं आहे त्यांना. आता यांना मी शालो फ्राय करून घेणार आहे. आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकतात, पण शालो फ्राय करून देखील खूप छान लागतात. आता तव्यामध्ये मी तेल टाकलं एक तीन चार चमचे. तापल्यानंतर ह्या चकत्या मी रचून घेतल्या आहेत आणि मंद गॅसवरती एक ते चार ते पाच मिनिटासाठी त्यांना असेच ठेवलं आहेत. ज्या आता मधल्या मधल्या चकत्या आहेत ना त्यांना देखील थोडं थोडं तेल सोडून घेतलं आहे मी, जेणेकरून त्या कुरकुरीत होतील त्या. एक चार पाच मिनिटानंतर त्यांना पलटले, तुम्ही पाहू शकता छान कलर बदलला आहे त्यांचा. आता ही पलटलेली बाजू देखील चार पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती छान कुरकुरीत होऊ देणार आहे. छान क्रिस्पी कुरकुरीत खूप चवीला रुचकर असे हे काप बनवून तयार होतात, खूप छान लागतात. गोळाचा पदार्थ आवडत नसेल ना तर ह्या पद्धतीने हे काप नक्की तयार करून बघा. पोट भरेल पण मन भरणार नाही इतके चवीला रुचकर हे काप बनवून तयार होतात. गोड आणि तिखट दोन्ही काप आपण पाहिलेत, मला खात्री तुम्हाला खूप आवडले असतील. बनवायला खूप झटपट आणि चवीला अतिशय रुचकर हे दोन्ही प्रकार तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कसे झाला ते देखील मला सांगायला विसरू नका. चला तर मग असेच मस्त झटपट रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.